लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात हप्ता कधी होणार जमा? एकत्र 3 हजार मिळणार. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला माझी ladki bahin योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता मिळणार, तर मार्च महिन्याचा हप्ताही मिळणार. तर मार्चनंतर अजून एक हप्ता जमा होईल. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनाच्या कोटीच्या संख्येतील लाभार्थी महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता अद्याप जमा न झाल्याने अनेक महिला चिंतेत होत्या. मात्र आता मोठी घोषणा केली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले, फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जारी केला जाणार, तर मार्च महिन्याचा हप्ता राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर वितरित केला जाणार आहे. म्हणजेच मार्च महिन्यात महिलांना एकूण 3 हजार रुपये मिळणार आहेत.